आता हे बघा, आपला हे कसला फ्रीज आहे, हा हा inverter fridge आहे का, तर ह्याला पी सी बी, ठीक आहे. तर आता इन्व्हर्टर फ्रीजचा कॉम्प्रेसर कसं चेक करायचा, पी सी बी कसं चेक चेक करायचं आपण बघितलेलं आहे, ठीक आहे. तर आता आपल्याला ह्याचा कॉम्प्रेसर गेलेला आहे, ठीक आहे. तर ह्याचा कॉम्प्रेसर आपल्याला बाजारात अवेलेबल आहे का? बाजारात मिळत पण नाही. तर ह्या इन्व्हर्टर फ्रीजचा नॉन इन्व्हर्टर कसं करायचं ते आता बघायचं आहे आपण. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, हे पी सी बी काढायचे, ठीक आहे. हे आता पी सी बी निघाला का साईडला आधार, ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये आता वायरी बघायच्यात आपल्याला, चार वायरी दिसतील तुम्हाला की वरती गेलेले आहेत. वरती म्हणजे कुठं, डोर स्विचला, बल्बला आणि थर्मोस्टॅटच्या दोन वायरी. आता हे बघा, हे जे सेट आहे पूर्ण, हे सेट दिसतंय का, हे ह्याच्यात किती वायरी आहेत? चार वायरी आहेत. आता चार वायरी म्हणजे कुठल्या कुठल्या असणार आहेत ह्याच्यात? तीन फेज आहेत ह्याच्यातल्या, ठीक आहे. तीन फेज म्हणजे कुठल्या, दोन कशाच्या, दोन थर्मोस्टेटच्या, एक थर्मोस्टेटला गेलेली, एक थर्मोस्टेटवरनं आलेली, आणि दुसरी फेज कुठले, डोर स्विचला गेलेली, आणि तिसरी जी चौथी जी वायर आहे ती चौथी कशाची, न्यूट्रल आहे बल्बची, ठीक आहे, बरोबर का. हे चार वायरी फिक्स असते तर म्हणजे असते इन्व्हर्टर फ्रीजला, बरोबर का. तर आता आपण काय करू, हे जे चार वायरी गेलेले आहेत वरती, त्या वायरी आपण पी सी बी पासून कट करून काय करू, पी सी बी वेगळा करू, म्हणजे आपल्याला नॉन इन्व्हर्टर करायला सोपं जाईल. तर मी ह्या चार वायरी कट करून घेतो. त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, पी सी बीला जे मेन वायर आलेले आहे त्या मेन वायरचे आपल्याला काय करायचं आहे, कनेक्टर पण मी हे साईडला काढून घेतो, आणि जे कॉम्प्रेसरचं जे सॉकेट आहे यू व्ही डब्ल्यूचं ते पण पी सी बी सोबत काढून काय करायचं आपल्याला, पी सी बी साईडला करून ठेवतो. हे पी सी बी निघाला का साईडला, ठीक आहे. हे पी सी बी आता साईडला काढलेलं आहे. त्याच्यामध्ये आता बघा, हे मेन जे वायर आहे, हे मेन वायर आहे, ठीक आहे. तर ह्याचं हे कनेक्टर पण आपण कट करू. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मेन काय बघायचं आहे, थर्मोस्टॅटच्या दोन वायरी कुठल्या आहेत ह्याच्यातल्या, ज्या दोन वायरीचं बजर वाजल त्या थर्मोस्टॅटच्याच. हे तर बजरचा आवाज आला का, तर हे कशाचे आहे, हे दोन थर्मोस्टॅटचे. हे वायरी कलर कोड लक्षात ठेवायचा. तर आता आपल्याला काय करायचं आहे बघा, हे मेन वायर आपल्या आलेले, बरोबर का. मेन वायरचे आलेले फेज कशामध्ये जाणार, थर्मोस्टॅटमध्ये गेलेले. थर्मोस्टॅटवरून आलेली वायर आता आपण कशाला देणार आहेत, जो कॉम्प्रेसरचा रनिंग आणि स्टार्टिंगचा पॉईंट म्हणजे जो रिले आहे त्या रिलेच्या पॉईंटला, रनिंग पॉईंटला आहे आपण वायर देणार. आता मला सांगा, हे डोर स्विचला गेलेले आणि बल्बला गेलेले न्यूट्रल कुठले माहिती आहे का आपल्याला? नाही माहिती. जर समजा चुकून इकडे तिकडे झालं तर हे चालतंय, असं काही नाही की ह्याला डोर स्विचला फेजच द्यायला पाहिजे. तिथं आपण करताना ठीक आहे, जर हे तर तुम्हाला कळत नसेल कुठलेही फेज दिले तरी चालेल. तर हे तुम्ही इथं बघू शकता की जो डोर स्विचला जे आलेली वायर आहे ते भगव्या कलरची आहे. तर आता आपण खाली जे वायर आहे ते खालचे जे भगवे वायर आहे ते आपण फेज करू शकता इथं.
आता हे कुठलं आहे?
भगवा दोनशे.
डोर स्विचला गेलेली भगवा कलर आहे. तर हे फेज कुठं द्यायचे? जे थर्मोस्टेटला गेलेले त्याच्यामध्ये आपल्याला हे कसे द्यायचे? फेज, डोर स्विचचे फेज द्यायचे त्याला, बरोबर का?
ओके.
म्हणजे जसं आपण सिंगल डोरची फ्रीजची वायरिंग करतात सेम तसंच आहे, फक्त आपल्या वायरीचं जे जॉईंट जे आहे ते जॉईंट कुठं आहे? खाली आहे सगळा.
खाली आहे.
झालं का ह्याचं फेजचं काम झालं? आता राहिले फक्त कुठलं बघा, न्यूट्रल. आता हे बघा, हे बल्बला गेलेले कुठले?
न्यूट्रल.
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 बल्बला गेलेले न्यूट्रल आपल्याला कशामध्ये? पिनटॉपच्या न्यूट्रलमध्ये द्यायचे, बरोबर का?
न्यूट्रलमध्ये.
आता राहिले कशाला आपल्याला कॉम्प्रेसरला द्यायला एक न्यूट्रल राहिले, बरोबर का?
ओ एल पीला.
तर हा एक जॉईंट टाकू, एक वायरचा तुकडा घेऊया आणि ते वायरचा तुकडा आपल्याला ह्याच्यामध्येच जे पिनटॉपची जी मेन वायर आलेली आहे न्यूट्रलची त्याच्यामध्येच आपल्याला काय करायचं आहे, ओ एल पीला देऊया.
ओ एल पीला देऊया त्याच्यात.
आता हे जाणार कुठं?
ओ एल पीला.
O L P. आणि हे जे आहे हे कशाचे वायर आलेले? हा, कशावरून आलेले?
थर्मोस्टॅटवरून आलेले.
थर्मोस्टेटवरून आलेले. तर आता आपण काय करूया, वर्कशॉप कॉम्प्रेसर घेऊया आणि जे वायरिंग आपण केलेले आहे त्याला रिले ओ एल पी जोडूया. त्या वर्कशॉप कॉम्प्रेसरला आता मी काय करतो, हा रिले आणि ओ एल पी जोडतो आणि चेक करतो की व्यवस्थित चालू होतंय का नाही होतंय हा कॉम्प्रेसर. आता बघूया आपण हे चालू करून हे जे लावलंय आपण ते व्यवस्थित झालेलं आहे का. हे बघा, जा वायर व्यवस्थित लागलेत ना. करू का चालू?
अर्थिंग नाही दिली का आपण?
आर्थिंग हे बॉडीला दिलेले आहे ना, हे करू का चालू? झाला का चालू हे? आता हे इन्व्हर्टरचं काय झालं, नॉन इन्व्हर्टर झालं. आता हे दोनशे वीस वर व्होल्टेजवर हे कॉम्प्रेसर चालू झालं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर इन्व्हर्टर फ्रीजचं नॉन इन्व्हर्टर करायचं असेल तर फक्त आपल्याला काय करायचं आहे ह्याच्यामध्ये, तर आता बघा आपल्याला काय करायचं आहे थोडक्यात सांगतो एकदा. जे पेंटॉपवरनं जे वायर आलेले फेज ते कशाला गेले, एक गेले थर्मोस्टेटला आणि दुसरी गेली कशातले, कशाला गेली डोर स्विचला फेज, ठीक आहे. आणि जे थर्मोस्टेटवरनं जे वायर आलेले ते गेले रिलेला कॉम्प्रेसरच्या स्टार्टिंग आणि रनिंगच्या पॉईंटला, ठीक आहे. आणि जे पिनटॉपमधून जे हे आलेले न्यूट्रल आलेले ते कुठं जाणार, कॉम्प्रेसरच्या ओ एल पीला, आणि दुसरी कुठं जाणार, बल्बला जाणार, ठीक आहे. अशा पद्धतीने इन्व्हर्टर फ्रीजचा नॉन इन्व्हर्टर करायचा आहे. सोपं आहे का अवघड आहे? फक्त आपल्याला तुम्हाला सिंगल डोर फ्रीजची वायरिंग समजली ना तर हे करायला काहीच अडचण नाही.